काही लोक पाहिल्या पाहिल्या आपल्या डोक्यात घुसतात, पण इतर काही लोक असतात जी सुरुवातीला तर आपल्याला खूप इम्प्रेस करतात, पण नंतर हळूहळू त्यांचे एक एक गुण आपल्या समोर येऊ लागतात. मग रिलेशनशिप्स, वर्क प्लेस किंवा इतर ठिकाणी आपलं जगणं कठीण व्हायला लागतं. मी आजच्या या व्हिडिओमधून अशा या लोकांमधील रेड फ्लॅग्स म्हणजे अशा खुणा ज्यांच्यावरून त्यांचं हे खरं रूप आपल्याला दिसून येईल, हे कसं ओळखायचं ते मी सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. अरे तू तर ओव्हर रिॲक्ट करतोयस, किंवा अरे हे तर माझं मजाक होतं यार, किंवा मी असं फील करतोय किंवा करते या मागे तुझाच दोष आहे. तुम्हाला या वाक्यांमध्ये एक पॅटर्न दिसून येतोय का? याच पॅटर्नला म्हणतात मॅनिप्युलेटिव्ह पॅटर्न. ही शब्द तुम्हाला बोलली जातात जेणेकरून तुम्ही स्वतःवरच डाऊट घ्यायला लागाल, स्वतःलाच दोष देऊ लागाल. यांना बळी पडू नका, अशा व्यक्तीला लगेच सोडा. मतभेद हे प्रत्येक ठिकाणी असतात, पण एखादा व्यक्ती भांडणं कशावरून करतो, कोणत्या गोष्टींविषयी करतो यावरून त्याच्याविषयी बरंच काही कळू शकतं. हा व्यक्ती पुढच्या काही गोष्टी करतो का ते पहा. जेव्हा त्याची चूक असते तेव्हा सॉरी बोलणे, तुमचं म्हणणं पूर्णपणे ऐकून घेणे किंवा परिस्थितीशी पूर्ण तडजोड करायला तयार होणे यासारख्या गोष्टी जर तो करत असेल तर तो एक चांगला व्यक्ती आहे. पण याऐवजी तो जर पुढील गोष्टी करत असेल, म्हणजेच सगळ्या गोष्टींचा दोष तुम्हालाच देणे, चर्चेला मध्येच बंद करणे, तुम्ही त्याची चूक असलेला विषय काढल्याबद्दल तुम्हालाच वाईट फील करून देणे, असं जर तो वागत असेल तर त्या व्यक्तीपासून थोडंसं लांबच राहण्याचा प्रयत्न करा. तो तुमचं मानसिक शोषण करतोय. तुम्हाला कोणतीही व्यक्ती चांगली की वाईट हे पटकन जाणून घ्यायचं आहे का? मग ही व्यक्ती पुढील प्रकारच्या लोकांना कशी वर्तणूक देते हे जवळून पहा. वेटर्स, ड्रायव्हर्स, भाजी विक्रेते किंवा इतर कुणीतरी असा व्यक्ती जो हतबल आहे आणि जो या व्यक्तीचं काहीच फायदा करून देऊ शकणारा नाही. याच ठिकाणी ही लोक अस्तित्वात कशी आहेत ते दाखवून देत असतात. जो आपल्यापेक्षा लहान लोकांवर बळजबरी करत असेल तो कधीच चांगला व्यक्ती राहू शकणार नाही. अशांचा नाद सोडा. आपल्या आयुष्यात अशी काही लोक असतात ज्यांना भेटण्याआधी आपण कितीही फ्रेश फील करत असलो तरी यांना भेटल्यानंतर मात्र आपल्याला थकल्यासारखं फील होत असतं. ही लोक आपल्यातली सगळी एनर्जी हिरावून घेत असतात. हेच एक चिन्ह आहे ज्यावरून हा व्यक्ती आपल्यासाठी चुकीचा आहे हे आपण ओळखू शकतो. तुम्ही जवळून लक्ष द्या की या व्यक्तीसोबत वावरत असताना तुम्हाला नक्की फील कसं होतंय. जर स्वतःत फ्रेशनेस आल्यासारखं उत्साही फील होत असेल तर या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात नक्की ठेवा. पण अगदी थकवा आल्यासारखं, आयुष्य अगदी रटाळ जर वाटत असेल तर या व्यक्तीला आधी तुमच्या आयुष्यातून बाहेर काढा.
त्यांची प्रत्येक चर्चा ही फक्त त्यांच्याबद्दलच असेल, म्हणजे ते त्यांच्याच यशाबद्दल जास्त बोलतील. ते तुमच्या दिवसाबद्दल क्वचितच विचारतील, म्हणजे तुमचा दिवस कसा गेला, काय गेला याच्याशी त्यांचं काहीच घेणं देणं नसेल. ते तुमचं कधी ऐकणारही नाहीत आणि जरी तुम्ही बोलत असला तरी तुमचं बोलणं संपायची वाट बघत बसतील, जेणेकरून त्यांना बोलायची संधी मिळेल. त्यांना तुमचं सुख दुःख कधीच दिसून येणार नाही. हा खूप मोठा रेड फ्लॅग आहे. त्यांची शब्द एक बोलतात पण त्यांचं कृत्य वेगळं असतं. जर ते येण्याचं वचन देत आहेत पण कधी वेळेवर येतच नाहीत. प्रत्येक चुकीबद्दल माफी तर मागतात पण कधी बदलत नाहीत. म्हणतात की माझ्यावर विश्वास ठेव, पण तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू नये अशी कारणंही ते तुम्हाला देतात. जर या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्यक्तीत दिसून येत असतील तर तुम्हाला तुमचं उत्तर मिळालेलं आहे की हा व्यक्ती कसा आहे. त्यामुळे अशा व्यक्तीचा नाद सोडा. धन्यवाद.